आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील रूढी आणि परंपरा ह्या वृद्धिगत झाल्या पाहिजे त्यामुळे आम्ही सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने भंडारी ग्राउंड जुळे सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर शहरातील सर्व दहीहंडी प्रेमी जनतेसाठी दही दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपा दुपारी चार ते आठच्या दरम्यान दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सदरील दहीहंडी कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यातील बहुतेक सर्व लोकप्रतिनिधी येणार आहेत तसेच स्थानिक आमदार व शहरातील आमदारही हजेरी लावणार आहेत या कार्यक्रमात साधारणपणे दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती राहणार आहे मुंबईवरून चार पाच संघ येणार आहेत तसेच सोलापुरातील तीन चार संघ त्या दहीहंडी उपक्रमात सहभागी होतील ही दहीहंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे साजरी होणार आहे युवराज भैया राठोड यांचं पूर्ण संयोजन आहे तरी या निमित्ताने मी स शहरातील व जिल्ह्यातील जनतेला तसेच दक्षिणमधील विशेष करून ग्रामीण जनतेला आव्हान करतो की आपण कृपया या दहीहंडी उत्सवास उपस्थिती लावून उपकृत करावे व हिंदू रूढी व परंपरा वृद्धिगत कराव्या हीच मी प्रार्थना करतो धन्यवाद स्वरूप आणि थरांचं स्वरूप हे आपल्याला हातामध्ये ज्या पॅम्पलेट दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे नऊ थरांच्या पुढे पाच लाख रुपये पाच लाख एक रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली जे काय आठ नऊ थर लावले त्या एक लाख पन्नास हजार पंचवीस हजार हे बक्षिसं त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत परंपरे बा बारा तेरा संघाचा सहभाग होणार आहे सर्व संघाचा आम्ही येणे जाण्याचा खर्च आणि जेवणाचा खर्च खर्च तसेच राहण्याची त्यांची व्यवस्था केलेली आहे विशेष करून चार महिलांचा संघ यामध्ये सहभाग घेणार आहे आणि सोलापुरातील चार संघ आहेत त्या संघातल्या सामील झालेल्या खेळाडूं काय केलेलं आहे पथकांचं आणि क्राऊडचं जनतेचा विमा उतरवलेला आहे आणि प्रत्येक यांना संरक्षण मिळेल असंच केलेलं आहे